श्री स्वामी समर्थ. आपले पितर जेव्हा आपल्यावरती प्रसन्न होतात तेव्हा ते सांसारिक सुखाचा आपल्याला आशीर्वाद देत असतात. परंतु हेच पितर आपल्यावरती नाराज असतील तर आपल्या घराची प्रगती होत नाही. खूप कष्ट करूनही आपल्याला त्याचे फळ मिळत नाही. मुलांना शिक्षणामध्ये अडचणी येतात. त्याचप्रमाणे मुलांचे विवाह जे आहेत तर ते लवकर जुळून येत नाहीत. वंशवृद्धी होण्यासाठी अडचणी येतात. घरामध्ये सततचे आजारपण, कलह, अशांतता या गोष्टी असतात किंवा आपल्याला सतत झोपून राहावेसे वाटते. काहीही काम करण्याचा उत्साह जो आहे तर तो राहत नाही. अशा बऱ्याचशा समस्या या पितृदोषामुळे निर्माण होत असतात. आपण कितीही देवदेव केलं, कितीही पूजापाठ केलं, उपासना केल्या आणि जर आपल्याला पितृदोष असेल तर मात्र आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती कधीही होत नाही. तर असा हा पितृदोष जो आहे तर तो नष्ट व्हावा यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला प्रदोषकाळी काळ्या तिळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे, ज्यामुळे कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो नष्ट होईल आणि आपल्या कुटुंबाची प्रगती होईल, मुलांना नोकरी व्यवसायामध्ये यश मिळेल, त्याचप्रमाणे मुलांची लग्ने जी आहेत तर ती सुद्धा लवकर होण्यास मदत होईल. महाशिवरात्रीचा दिवस जो आहे तर वर्षातून फक्त एकदा हा दिवस येत असतो. याच दिवशी महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता आणि म्हणून त्यांचा विवाह सोहळा म्हणून ही महाशिवरात्री जी आहे तर ती साजरी केली जाते. महाशिवरात्रीचा जो दिवस आहे तर तो गंगेच्या थेंबाप्रमाणे पवित्र मानलेला असतो आणि हा जो दिवस आहे तर अत्यंत शुभ असा दिवस असतो. जे शिवभक्त मनापासून शिवशंकरांची पूजा करतात, महाशिवरात्रीचे व्रत आणि उपवास करतात, त्यांच्या कितीही कठीण इच्छा महादेव पूर्ण करत असतात. तर अशा या महाशिवरात्रीच्या दिवशी आपण पितृदोष निवारण्यासाठी काळ्या तिळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय कसा करायचा आहे याचीच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. शक्य असेल तर आवर्जून आपल्याला या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. चुकूनही काळ्या रंगाचे कपडे किंवा भडक रंगाचे कपडे जे आहेत तर ते घालू नयेत. यानंतर आपल्याला देवघरातील सर्व देवांची पूजा करायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर शिवलिंगाची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. ही पूजा आपण देवघरामध्येच करू शकतो किंवा सेपरेट आपण एका पाटावरती किंवा चौरंगावरती पांढरं कापड अंथरून त्यावरती तुपाचा दिवा लावून आपण शिवलिंगाची विधिवत पूजा करू शकतो. शिवलिंगाची पूजा करताना आपल्याला त्या शिवलिंगाला सर्वप्रथम अभिषेक करून घ्यायचा आहे. जलाभिषेक करायचा आहे म्हणजे पाण्याचा अभिषेक करायचा आहे. यानंतर आपण दह्याचा अभिषेक करू शकतो, दुधाचा करू शकतो, पंचामृताचा करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला ज्याचा अभिषेक करणे शक्य आहे तर त्याचा अभिषेक करायचा आहे आणि शिवलिंग जे आहे तर ते जागेवरती स्थापन करायचं आहे. आपण देवघरामध्ये ज्या ठिकाणी शिवलिंग ठेवतो त्या ठिकाणी जरी आपण विधिवत पूजा केली तरीही चालेल, त्या ठिकाणी आपण शिवलिंग ठेवू शकतो किंवा सेपरेट पाटावरती आपण जर पूजा मांडणार असू तर त्या ठिकाणी आपल्याला हे शिवलिंग जे आहे तर ते ठेवायचं आहे. शिवलिंगाला आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे. चुकूनही हळदी कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं नाही. त्याचप्रमाणे आपल्याला बेलपत्र जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. पांढरी फुले अर्पण करायची आहेत. मोगऱ्याची जर फुले आपल्याला मिळाली तर आवर्जून ती अर्पण करायची आहेत, कारण माता पार्वतीला मोगरा जो आहे तर तो अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला महादेवांसोबतच माता पार्वतीचा सुद्धा जर आशीर्वाद हवा असेल तर आवर्जून या दिवशी मोगऱ्याची फुले ही शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत किंवा आपण इतर कोणतीही पांढरी फुले सुद्धा अर्पण करू शकतो. जरी पांढरी फुले नसतील तरी आपण जास्वंदीची जी फुले आहेत तर ती सुद्धा अर्पण करू शकतो, ज्यामुळे आपल्याला गणपती बाप्पा आणि शिव या दोघांचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होतील. आता आपल्याला जर धोत्र्याचं फूल मिळालं तर ते आवर्जून आपण नक्की शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे, कारण शिवपुराणामध्ये सुद्धा धोत्रा जो आहे तर तो महादेवांना अर्पण करावा असे सांगितलेले आहे. समुद्र मंथनातून बाहेर आलेला विषाचा प्याला शिवांनी ग्रहण केला आणि त्या विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी शिवांच्या डोक्यावरती धोत्र्याचं फूल हे देवदेवतांनी ठेवले होते. त्यामुळे आवर्जून धोत्र्याचं फूल मिळालं तर ते अर्पण करायचं आहे. जर धोत्र्याचं फळ मिळालं तर ते सुद्धा आपण अर्पण करू शकतो. बेलपत्र अर्पण करताना तुटलेलं फाटलेलं बेलपत्र अर्पण करायचं नाही, तर व्यवस्थित असं अखंड बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. ते नेहमी पालथं अर्पण करायचं आहे. बेलपत्राचा जो देठ आहे तर तो शिवलिंगाकडे आणि त्या पानाची टोके आपल्याकडे येतील अशा प्रकारे आपल्याला ते अर्पण करायचं आहे. अशी आपल्याला सर्वप्रथम शिवलिंगाची पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, प्रदोष काळी म्हणजे प्रदोष काळ म्हणजे काय, तर सूर्य जेव्हा मावळतो त्या अगोदरची 45 मिनिटे आणि सूर्य मावळल्यानंतरची 45 मिनिटे हा असतो प्रदोष काळ. तर या वेळेमध्ये आपल्याला काळे तीळ जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आता हे कशा प्रकारे अर्पण करायचे आहेत, घरी करायचे की मंदिरात? तर जर आपल्याला मंदिरामध्ये जाणे शक्य असेल आणि त्या ठिकाणी जर शिवपिंडीवरती वस्तू अर्पण करून देत असतील तर आवर्जून आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊनच हे तीळ अर्पण करायचे आहेत. आर्थिक व्यवहार होण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या हातून जर काही चुका घडलेल्या असतील तर त्या चुकांना माफी मिळण्यासाठी सुद्धा महाशिवरात्रीला काळे तीळ हे शिवपिंडीवरती अर्पण केले जातात. त्याचप्रमाणे आपला कितीही प्रखर पितृदोष असेल तरीसुद्धा तो पितृदोष जो आहे तर तो नष्ट होण्यासाठी आपण काळे तीळ जे आहेत तर ते शिवपिंडीवरती अर्पण करू शकतो.
कोणत्याही मंदिरामधलं जे वातावरण आहे तर ते नेहमीच आपल्या घरातील देवघरापेक्षा जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक असते. म्हणून शक्यतो शिवमंदिरामध्ये जाऊनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. परंतु काही कारणाने शिवमंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तर घरीसुद्धा आपण हा उपाय करू शकतो. सर्वप्रथम तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे. जर आपण घरी उपाय करणार असू तर आपल्याला बसायला आसन वगैरे घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या मुठीमध्ये तीळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. आपली जी इच्छा आहे म्हणजे पितृदोष नष्ट व्हावा किंवा एखादा आर्थिक व्यवहार रखडलेला असेल तर ती इच्छा शिवांना सांगायची आहे आणि ती पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर 108 वेळेला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे आणि हे तीळ जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आता मंदिरामध्ये जाऊन जर आपण हे अर्पण करणार असू तर मग आपल्याला काय करायचं आहे तर आपली इच्छा बोलून मुठभर तीळ जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर मंदिरामध्येच आपल्याला बसायचं आहे आणि 108 वेळेला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. तर अशा प्रकारे आपण काळ्या तिळाचा जो प्रभावी उपाय आहे तो जर महाशिवरात्रीच्या दिवशी प्रदोषकाळी केला, कारण प्रदोषकाळी शिवांची पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रीची पूजा करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, परंतु प्रत्येकाला हे शक्य होत नाही. त्यामुळे आपल्याला प्रदोषकाळी हे तीळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत, कारण शिवांची पूजा जी आहे तर ती शक्यतो प्रदोषकाळी केली जाते. म्हणजे सूर्यास्ताच्या वेळचा जो काळ आहे तर या वेळेमध्ये जर ती पूजा केली तर ती शिवांपर्यंत लवकर पोहोचते असे सुद्धा म्हटले जाते. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपली जी काही इच्छा आहे तर ती बोलून झाल्यानंतर आपल्याला घरी परत यायचं आहे. परंतु घरी परत येताना शिवमंदिरामधून आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण केलेले जे तांदूळ आहेत तर त्यातील काही तांदूळ जे आहेत तर ते घरी आणायचे आहेत आणि त्याचा भात जो आहे तर तो आपण जेव्हा शिजवतो त्यामध्ये हे तांदूळ टाकायचे आहेत आणि तो भात घरातील सर्व सदस्यांना द्यायचा आहे. ज्यामुळे आपल्या घरातील जे सर्व सदस्य आहेत तर त्यांच्यामधील जी काही नकारात्मकता आहे किंवा पितृदोषामुळे होणारा जो काही त्रास आहे तर तो त्रास नष्ट व्हावा यासाठी आपल्याला घरातील सर्व लोकांना तो भात जो आहे तर तो प्रसाद स्वरूपामध्ये द्यायचा आहे.